नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी साक्री तालुक्यात अवकाळी पावसाचा कहर सुरू असून सोसाट्याच्या वाऱ्यामुळे जनजीवन पुरते विस्कळीत झाले आहे अनेक ठिकाणी घरांची पडझड झाली असून गरीब कुटुंबाचे मोठे नुकसान झाले आहे मोहने गुंजाळ गावात एका वयोवृद्ध महिलेच्या घराची पडझड झाल्याने तिची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे मोहने गुंजाळ येथील सुरीबाई साधू अहिरे वय अंदाजे सत्तर या शेतीच्या कामासाठी गेल्या होत्या जोरदार वाऱ्यासह आलेल्या पावसाने गरीब घराची भिंत कोसळून मोठे नुकसान झाले आहे या घटनेची माहिती मिळताच मोहने ग्रामपंचायतीचे सरपंच जीतू गावित यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली त्यांनी या गरीब महिलेच्या नुकसानीबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले आणि प्रशासनाला तातडीने मदत पुरवण्याची मागणी केली आहे सरपंच गावित यांनी यावेळी सांगितले की अवकाळी पावसाने गरीब लोकांचे मोठे नुकसान केले आहे सुरीबाई सारख्या निराधार महिलांचे घर कोसळल्याने त्यांच्या समोर मोठे संकट उभे राहिले आहे प्रशासनाने तातडीने पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे दरम्यान तलाटेने गावात येऊन नुकसानीचा पंचनामा केला आहे यावेळी सरपंच आणि अनेक ग्रामस्थ उपस्थित होते मोहणे गुंजाळ हे पाचशे लोकवस्तीचे छोटे गाव असून येथील अनेक कुटुंबांना या नैसर्गिक संकटाचा फटका बसला आहे आता प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा ग्रामस्थांना आहे सुरीबाई साधवाय रे मी कामाला गेली होती काल कामाला गेली तर तिकडतून आली तर ते माझ्या घर सगळं पडून गेले पत्र फुटून गेले इंगल उडून गेले काहीच राहिले नाही भांडे कुंडे उडून गेले कपडा लता उडून गेले काहीच नाही राहिले धान्य धुन्य वल्ल झाले सगळं फुटून गेले भाडे पण नाही आहे मी मजुरी करीन जग तुम्ही कामाला जाते रोज दबावरून माझे नाही मी विधवा आहे माझ्याकडे मदत करायला पाहिजे माझ्या आणि गाव गुंजा म्हणजे सहसात माझे मिसेस आहेत ते सरपंच आहेत आणि मी देखरेखी करता आलो आहे इथं गावामध्ये गुंजामध्ये तर काल अडीच वाजता पाऊस आला जोराचा त्या पावसामध्ये दहा पंधरा मिनिटाने असं चक्रीवादळ निर्माण झाली त्या चक्रीवादळ निर्माण झाली तर ते सुरीबाई साधू आणि बाजी आवशा गावित असं दहा बारा घरांचं डायरेक्ट पत्रे आणि भिंत डायरेक्ट उद्ध्वस्त करून टाकले त्यांनी त्याच्यामुळे आमचं असं नियोजन झालं की ग्रामपंचायत मधन आम्ही त्यांना मदत तर करतोच आहे तर शासनाने त्यांना मदत करावी आणि अशी आम्ही विनंती करतो आहे